नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपला हा आहे कांदा रोप मित्रांनो, कांदा रोप आहे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने झालेला आहे. तर अशा पद्धतीने ते त्याच्यात गवत आहे. तर त्या या गवतला आपण आता गेल्या पाऊस चालू असल्यामुळे, अवकाळी पाऊस असल्यामुळे तर आपल्याला गॅरंटी नव्हती की आपला रोप वाचला असं. पण मित्रांनो, त्या रोपाला असं उत उतार जागा असल्यामुळे पाणी डायरेक्ट खाली सरळ निघून जातो, तिकडे खाली खाली थांबतो पाणी, नाही इकडे वरती पाणी थांबत नाही. यासाठी रोप म्हणजे आपला वाचून गेलेलं आहे, त्याला काही झालेलं नाही मित्रांनो. फक्त तणनाशक फवारणी आपण काल केली तर त्याला आपण पाणी भरायला आलो आहे. तर चांगल्या पद्धतीने रोप दिसत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर चांगला दिसत आहे. तर आता आपण त्याला फवारणी केलेली आहे तणनाशक फवारायची. तणनाशक फवारणी दिल्या गेल्यानंतर त्याला आपण पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मोटर चालू केली तिकडं आणि एवढं आपलं कांदा रोपचा प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा कांदा रोप अशा पद्धतीने झालेला आहे साईज, आणि अशा पद्धतीने त्याच्यात गवत झाला मित्रांनो. पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला असं म्हणजे वेळ भेटला नाही फवारणी करण्यासाठी, गोल व्यवस्थित तणनाशक फवारणी मारण्यासाठी आपल्याला वेळ भेटला नाही मित्रांनो, सारखं पाऊस चालू असल्यामुळे. तर अशा पद्धतीने आपला कांदा रोप आहे मित्रांनो. तर आपला हे हा जो रोप आहे तो मित्रांनो आपण विकत घेतला नाही आहे, आपण स्वतः घरी बनवलेला आहे. म्हणजे आपण कांदे लावून त्यांचे बी काढून घेतलेले आहे मित्रांनो. तर आपला घरचा रोप राहिला तर खूप फायदेशीर होतो मित्रांनो, जेणेकरून आपले दुकानावरती गेलो तर किलोने देतात ते कांदा रोप. तर मग आपण स्वतः जर बनवलं तर आपल्या पद्धतीने आपण जेवढं लागलं तेवढं आपण टाकू शकतो. जसं मी टाकलेलं आहे रोप, एवढं आपण सर्ग घरचा रोप आहे मित्रांनो. मी पण विकत आणलेला रोप आहे, थोडंसं दोन किलो आणलेलं आहे, पण अजून टाकलेलं नाही, कारण की हा पाऊस असं वातावरण होत असल्यामुळे तर आपणही कांदा रोप अजून टाकलेला नाही आहे. हा आपण घरचा हाताचा बी आहे, तर एकदम भारी उगलायला आहे मित्रांनो आणि आलेला पण आहे. तर आता बाकी आपला जो विकत आणलेला रोप आहे मित्रांनो तर टाकायचा बाकी आहे. आणि आपला सध्या हाताचा रोप चांगला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.